वाव, किती सुंदर. नवरा, प्लीज हेल्प मी.
काय करायचं आहे सो?
खिसायचे. वाव,
झालेली पान कशासाठी?
मी मोदकात टाकणार आहे,
हम्म, आई
बघशीलच तू.
काय?
ह्याच्यातलं पाणी सर्व काढून टाकायचं आहे. मी आज दुधी आणि खायची पानं ह्याचे मोदक बनवणार आहेत मस्तपैकी, बाप्पा स्पेशल, हेल्दी हेल्दी. आणि ही वेलची. हा, एवढा पाण्याचा सुंदर वास येतोय ना, वाव. हे पानाचा कलर ग्रीन ग्रीन इकडे लागला. दोन चमचे साखर, फ्रेश क्रीम. मिश्रण थंड झालेलं आहे. मस्त हेल्दी हेल्दी मोदक मम्मा करणार आहे मन्नू.
वाव, काय कलर दिस.
वाव, ए वाव, किती क्यूट. वाव, हे बघ
हम्म.
किती सुंदर झालंय. थांब, नंतर खायचं बेटा, थांब एक मिनिट. वाव, एवढं सुंदर आणि दुधी दुधी पान हलवा मोदक. <laughs> दुधी ती मी बोलली. <laughs> दुधी. हम्म, यो माझ्या बाप्पा, याला पहिला प्रसाद लावायला लागतो. <laughs>
खाते हो कशी.
हम्म, दुधी हलवा नुसता एक नंबर, जबरदस्त.
हम्म.
किसू ये तू खा. ही माझी स्वतःची युनिक रेसिपी आहे. चलो खाके बताओ. हम्म, कसा झालेला आहे मोदक? टेस्ट काय एक नंबर आले ना टेस्ट.
वा, एक नंबर.
Thank you.
मस्त ते फ्लेवर वेगळाच होतोय तो पानाचा.
माझी युनिक रेसिपी.
पाण्याच्या फ्लेवरमुळे मस्त वेगळीच मजा आली.
Thank you. दुधी आणि खायची पानं म्हणजे विड्याची पानं, तर हे खूप हेल्दी हेल्दी पदार्थापासून मी मोदक केलेले आहेत. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा प्लीज. Thank you.